आता मुंबईमधनं जाऊयात पुण्यामध्ये. पुण्यातील एका तरुणानं बोगस प्रमाणपत्र मिळवून आता बँकेत नोकरी मिळवली आहे आणि त्यामुळे एकच खळबळ माजली आहे. तर वैभव जाधव असं या तरुणाचं नाव आहे. याच वैभव जाधवनं पुणे विद्यापीठाशी संलग्न असणाऱ्या एका कॉलेजमधून शिक्षण घेतलंय. तर बीकॉम उत्तीर्ण होत त्यानं पदवी सुद्धा मिळवली होती. मात्र त्याची गुणपत्रिका आणि पदवी प्रमाणपत्र हे बनावट असल्याचं आता उघडकीस आलंय. विशेष म्हणजे गेल्या 3 वर्षांपासून तो ठाण्याच्या एका बँकेत सुद्धा कार्यरत आहे आणि हा सगळा प्रकार आता उघड झाल्यानंतर पुण्याच्या चतुर्शृंगी पोलीस ठाण्यामध्ये त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामुळे यामागे मोठं रॅकेट असण्याची सुद्धा शक्यता व्यक्त केली जाते. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून. सागर, काय सांगाल? अतिशय खळबळजनक बातमी आहे. एका तरुणानं बोगस प्रमाणपत्र मिळवलेलं आहे पदवीचं आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर एक मोठं रॅकेट सुद्धा यामागे असण्याची शक्यता वर्तवली जाते.
नक्कीच या तरुणानं बोगस प्रमाणपत्र त्याचबरोबर बोगस मार्कशीट मिळून बँकेमध्ये नोकरी मिळवलेली होती आणि या सर्व प्रकाराची दखल जी आहे ती विद्यापीठाने घेतलेली आहे. ज्यावेळेस बँकेकडे या युवकाचे कागदपत्र व्हेरिफिकेशनसाठी आले त्यावेळेस त्यांनी कॉलेजला पडताळणीसाठी पाठवले, तेव्हा कळलं की दौंडमधलं एक कॉलेज आहे आणि या कॉलेजमध्ये बीकॉम ही पदवीचं शिक्षण जे आहे ते दिलं जात नाही आणि ती फॅकल्टी त्या ठिकाणी नाही आहे. त्यामुळे नंतर हा सर्व प्रकार उघडकीस आला. विद्यापीठाने संबंधित पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केलेली आहे. वैभवसारखे अनेक जण असे असतील की त्यांनी बोगस प्रमाणपत्र, बोगस डिग्र्या ज्या आहेत त्या पुणे विद्यापीठाच्या कुठल्या तरी वेबसाईटवरून घेतलेल्या आहेत आणि याचा पर्दाफाश पुणे पोलिसांकडून केला जाणार आहे. अत्यंत हा धक्कादायक प्रकार आहे. बोगस प्रमाणपत्र कुठल्या तरी वेबसाईटवरून मिळवायच्या आणि नोकरी मिळवायची आणि नंतर व्हेरिफिकेशन होतं तेव्हा हा सर्व प्रकार उघडकीस आणायचा आणि त्यामधून अनेकांनी नोकऱ्या मिळालेल्या असतील, मात्र जे खऱ्या अर्थानं पास होतात त्यांना नोकरी मिळत नाही, त्यांच्यावर अन्याय केला जातो.
धन्यवाद सागर दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. या संदर्भातला आता तपास पोलिसांकडून केला जाणार असला.